आपल्यात असणारा जो आत्मविश्वासाची कमतरता आहे ह्याचं कारण म्हणजे लहानपणी ऐकलेली वाक्य. खरं आहे का मित्रांनो हे, की आज जे आपल्याला निर्णय घ्यायला भीती वाटते किंवा लोकांसमोर बोलताना, आपलं मत प्रकट करताना, निर्णय घेताना, डिसिजन्स घेताना किंवा इव्हन स्वतःवरती विश्वास ठेवताना पण आपण कम्फर्टेबल नाही, आपल्याला भीती वाटते. आणि ह्याचं मूळ कारण जर आपण जर बघितलं तर त्याचं मूळ कारण आहे लहानपणी आपल्यावरती जे प्रोग्रामिंग झाले किंवा जी वाक्य आपण ऐकलेली आहेत ती. आणि त्याच्या मुळापर्यंत आज जाण्याचा हा व्हिडिओमधून आपण प्रयत्न करणार आहे की ही अनेकदा आपण स्वतःला हा प्रश्न विचारतो की माझ्यात आत्मविश्वासाची का कमतरता आहे, मी का घाबरतो चार लोकांच्या समोर येऊन बोलताना किंवा भाषण करायचंय, स्पीच द्यायचंय, किंवा हे गोष्ट तर एखादी लोक सहज करून जातात, मला ती गोष्ट का नाही जमत. मित्रांनो, त्याचं उत्तर जे आहे ना ते आपल्या आयुष्यातल्या आजमध्ये नाहीये, ते आपल्या आयुष्यातल्या लहानपणामध्ये. ज्यावेळेस आपण लहानपणी होतो त्यावेळेस आपल्यावर जे प्रोग्रामिंग झालेलं आहे ना त्याचा आपल्या माइंडवरती खूप खोलवरती खूप डीप परिणाम होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण लहानपणी ऐकलेलं आहे की तू हे करू शकत नाही, तुला हे जमणार नाही, तू अभ्यासात हुशार नाहीयेस आणि तू फार कमजोर आहेस, तू वीक आहेस, तू डान्स करू नको, तुला जमणार नाही, तुला पोहायला येत नाही, मॅथ्स तुला जमत नाही, ग्रामर तुला बोलता येत नाही, इंग्लिश तुला बोलता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या माइंडवरती खूप डीप इम्पॅक्ट होतो आणि आपण त्या गोष्टीवरती डाऊट पण नाही घेत, आपल्याला ती गोष्ट खरी वाटायला सुरुवात होती, कारण की ती एक ऑथॉरिटी करून आलेली असते. बऱ्याच वेळा शिक्षक असतात किंवा आपले आई वडील असतात किंवा सोसायटीमधले काही मोठी लोक असू शकतात आणि त्या लोक एक ऑथॉरिटी सारखे असतात, मोठी असतात आणि आपल्याला त्या आपण त्यामुळे त्याच्यावरती डाऊट घेत नाही आणि ते आपण खरं मानायला सुरुवात करतो. आणि ही गोष्ट आपल्या मनावरती ना त्याचा एक ठसा उमटतो, एक विश्वास वाढायला लागतो की हा बाबा मला खरंच ही गोष्ट जमत नाही. आपल्यामध्ये कुठलीही लहानपणी ज्यावेळेस बाळ जन्माला येतं कोरी पाटी असती, कुठलीही भीती नसते त्याच्यामध्ये, आणि आपण ती आपल्या आजूबाजूची सोसायटी, आई वडील आणि ह्या सगळ्यात म्हणजे समाज म्हणा, आपण त्या लहान आपल्यावरती ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट व्हायला सुरुवात होतो आणि त्याचा खूप वेळा खूप वाईट परिणाम पण होतो. मला असं नाही म्हणायचं की मोठी लोक मुद्दाम जाणून बुजून आपले आई वडील किंवा अ, हे जाणून बुजून असे काय बोलतात वगैरे निगेटिव्ह, पण ह्या निगेटिव्ह वाक्यांचा इनफॅक्ट एक लहान जन्मलेलं बाळ ते एक अठरा वर्षाचं ते होस्तोपर्यंत त्यांनी एक लाख ऐंशी हजार वेळा निगेटिव्ह गोष्टी ऐकलेल्या असतात. तुला असं नाही जमणार, तुला हे नको करू, ते नको करू, पळायला झाडावर चढू नको, पडशील, हे होईल, खेळायला जाऊ नको, असं म्हणजे ऑल प्रोग्रामिंग, निगेटिव्ह प्रोग्रामिंग.
तुला डान्स जमत नाही, तू फार विचित्र दिसतो, गाऊ नको, तुझा आवाज खूप खराब आहे. म्हणजे आणि त्यामुळं आपला आत्मविश्वास खूप कमी कमी होत जातो मित्रांनो. याचा अर्थ आज जे काही आपण आहोत त्याच्यातला बराचसा जो रूट कॉज आहे ना, तो त्या लहानपण त्यावेळेस इनर आपल्यातला जो म्हणजे लहानपणीच्या वेळामध्ये जे आपल्यावरती इम्पॅक्ट झालाय त्या गोष्टींचा, जो मार बसलेला आहे, त्याचा आज आपल्याला आपण एक्सपिरियन्स करतोय त्या गोष्टी मित्रांनो. लहानपणी अजून एक गोष्ट होती, ती म्हणजे आपण ज्यावेळेस स्कूलमध्ये असतो त्यावेळेस खूप आपली कम्पॅरिझन होती, आपली रँक किंवा आपले जे मार्क्स आहेत याची खूप कम्पॅरिझन होते आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून की तो बघ किती हुशार आहे किंवा ती बघ किती हुशार आहे आणि तुला जमत नाहीये. ही खूप कम्पॅरिझन होत असती आणि त्याचा सुद्धा खूप परिणाम आपल्या मनावरती होतो. लहान ज्या ते मुलगा असतो, मुलगी असती, त्याच्यावरती तो खूप इम्पॅक्ट होतो त्या गोष्टीचा आणि त्याच्यातून हळूहळू त्याचा आत्मविश्वास नाहीसा होतो. कारण की बऱ्याच वेळा प्रत्येक मूल हे प्रत्येक सब्जेक्टमध्ये हुशार असेल असं नाही. कुणी इंग्लिश त्याला खूप आवडत असेल, त्याचा इंग्लिश इझी होत असेल, मे बी मॅथ्समध्ये तो इतका कम्फर्टेबल नसेल, पण कारण की दुसऱ्या एखाद्या मुलाला मॅथ्समध्ये नव्वद पंच्याण्णव पडलेत तर माझ्या पण मुलाला नव्वद पंच्याण्णव पडायला पाहिजेत, अशी बऱ्याच वेळा आपल्या आईवडिलांची आपली इच्छा असते. पण त्याची जी एक्सपर्टीज आहे, त्याची नॉ त्याची जी टॅलेंटसी आहे, कदाचित दुसऱ्या सब्जेक्ट्समध्ये असू शकते, कदाचित ह्या सब्जेक्टमध्ये त्याला थोडेसे कमी मार्क असतील पण दुसऱ्यामध्ये तो खूप हुशार असतो. पण बऱ्याच वेळा आपण ॲज अ पॅरेंट आपण आपल्या मुलांना पण खूप प्रेशराईज करत असतो, त्याचा पण खूप इम्पॅक्ट मुलांवरती म्हणजे त्या तुलना म्हणा किंवा हे जे प्रेशर आहे, दबाव म्हणा की अभ्यासाचं प्रेशर आणि शाळेतले अनुभव असतात, कम्पेअर पिअर प्रेशर असतं, कम्पॅरिझनमध्ये आपण मुलं राहत असतात, तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा होतो की आपला आत्मविश्वास कमी होऊन जातो. आता भीती आणि आत्मविश्वास यांचा काय संबंध आहे मित्रांनो? असं नाहीये की आपल्यामध्ये आपण कमकुवत आहोत, वीक आहोत किंवा आपल्यामध्ये बिलकुल धाडस नाहीये. तर भीती म्हणजे काय की भीती आपल्याला सांगते की थांब, परत एकदा तुझा अपमान होऊ शकतो, परत एकदा ती सिच्युएशन क्रिएट करू नकोस. मागे एकदा तू चार लोकांच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला होता पण घाबरून खाली बसला होतास आणि सगळेजण हसले होते. त्यामुळे नेक्स्ट टाइम ज्यावेळेस ती सिच्युएशन येते त्यावेळेस भीती एकदम आपल्याला म्हणते की परत तुझा अपमान होईल, सगळेजण हसतील, आणि मग त्यावेळेस आपण परत रिस्क घ्यायची तयारी नसती. आपण त्यावेळेस परत आपल्याला ती सिच्युएशन आपल्या माइंडमध्ये फिट झालेली आहे. बऱ्याच वेळा आपल्याला जे आता आपले जे माइंड आहे ना मित्रांनो, ते दोन भागांमध्ये, एक तर अवचेतन मन आणि चेतन मन. आपलं जे सबकॉन्शियस माइंड, ज्याला आपण अवचेतन मन म्हणतो, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासून आपल्या बरोबर घडलेल्या फीड झालेल्या आहेत, आपल्या फिलिंग्ज आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण ऐकलेल्या आहेत, ह्या सगळ्या आपल्या माइंडमध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ॲज अ एक स्टोअर केल्या गेलेल्या आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट असा होतो की आपण त्या गोष्टींना खरा खरं मानायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं आपण धाडस करताना ह्या गोष्टी परत ट्रिगर होतात की अरे थांब, म्हणजे आपल्याला थांबवलं जातं. आपण कुठली रिस्क घेताना आपला confidence का कमी असतो, कारण की ही गोष्ट एकदम रिकॉल होती आपल्या माइंडमध्ये की असं असं झालं होतं त्यावेळेस तुला असे लोक बोलले होते. मित्रांनो, आता ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं, हिलिंग बद्दलच आपण बोलूयात. आपण घाबरतो एखाद्या गोष्टीला कारण की आपण कमजोर आहे म्हणून असं नाहीये मित्रांनो, ही गोष्ट चुकीची आहे. ऍक्च्युली आपण घाबरतो कारण की आपण जखमी आहे म्हणून, कारण की ती जी लहानपणाची ज्या जखमा आहेत ना, त्या जखमा अजून पण ताज्या आहेत. आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्याला टाइम टू टाइम ते आपल्याला गोष्ट आठवण करून देते. आणि ह्या जखमा ज्या आहेत ना मित्रांनो, हे जखमा बऱ्या होऊ शकतात, आपल्याला त्याच्यावरती काम करायचंय. ह्या ज्या आपल्या पॅटर्न्स बनलेले आहेत आपल्या माइंडमध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे जे पॅटर्न्स तयार झालेत, ह्याला आपण काही गोष्टी जशा आपण नवीन शिकतो तशाच काही गोष्टी आपल्या सिस्टम मधून बाहेर पण काढणं फार आवश्यक असतं. त्याला आपण म्हणतो रिवायर करणं. Rewire your mindset, rewire your mind and transform your life. मित्रांनो, माझं वेबिनार आहे, या वेबिनारचं जे नाव आहे rewire your mind and transform your life. आपण जर आपल्या ह्या लहानपणाचे जे पॅटर्न्स आहेत त्याच्यावरती जर काम केलं तर आपण ह्याच्यातून बाहेर पडू शकतो. आपल्यातला परत जो पूर्वीचा जो confidence तो परत येऊ शकतो. आपल्यातली भीती कमी करायची, confidence ऑटोमॅटिकली वाढायला सुरुवात होते मित्रांनो. जर भीती असेल जास्त तर तिथं confidence कमी झालेला असतो. आपल्याला भीती कमी करायची, confidence वाढवायचा आहे. तर आपण सेल्फ टॉक करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांनी आपण आपला जो गेलेला confidence तो परत आणू शकतो, अचीव्ह करू शकतो. देवानी आपल्याला देवानी जन्म दिलाय आणि आपल्याला इतकं स्ट्रॉंग पॉवरफुल ह्युमन बिंग बनवलेलं आहे, पण अनफॉर्च्युनेटली आपल्यावर झालेल्या ह्या प्रोग्रामिंगमुळं आपण त्या गोष्टींना विसरून गेलोय आणि आपण ह्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत ह्याला खरं मानतो. ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही माझं नव्वद मिनिटाचं वेबिनार आहे rewire your mind transform your life, ते तुम्ही अटेंड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथं लिंक आहे, पहिलीच लिंक तुम्हाला मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करा, तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हाल. मित्रांनो, हा confidence सिरीज मधला दुसरा व्हिडिओ होता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला पण जरूर सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हॅल्युएबल व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी बनवत असतो. आणि over thinking, thoughts, negative thoughts येणं किंवा एन्झायटी होणं, या गोष्टींमधून आपण स्वतःला बाहेर काढू शकतो, डेफिनेटली बाहेर काढू शकतो मित्रांनो. आणि आपला लॅक ऑफ confidence आणि आपण स्वतःवर जे डाऊट घेतो याच्यातून आपण बाहेर पडू शकतो. आपल्याला गॉड देवाने बनवलेलं आहे आणि आपल्याला खूप स्ट्रॉंग बनवलेलं आहे, पण अनफॉर्च्युनेटली आपल्या आपण ते विसर विसरलेलो आहे. ह्या जे जखमा आहेत ह्या भरून काढू शकतो आपण.
जर आपण स्वतःवरती काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. ज I I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब केलंय. Thank you so much. आणि मित्रांनो, वेबिनार अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथे लिंक आहे, त्या लिंकला तुम्ही जॉईन करा आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला अपडेट्स मिळतील.